नमस्कार मंडळी, हा सकाळी सकाळी टोपी घालतोय. त्याला दोन टोप्या सापडल्या आणि बाबांना पण घालून दिली त्यांनी मागे येऊन. बाबा चहा पितायत तर त्यांना टोपी घालून दिली आणि त्यांना म्हणतो राम राम. इकडं गावात बघतो ना तो, बाबांना सगळे राम राम नमस्कार. आणि दुपारी आम्ही चाललो आहे पाटावर. मी चालले आज केस धुवायला पाटावर, कारण की पाटाच्या पाण्याने इतके भारी केस निघतात, एकदम कंडिशनिंग तुम्ही जे सलॉनमध्ये मोठ्या मोठ्या जाऊन करतात ना तसं. ते धरणाचं पाणी असतं, पावसाचं साठलेलं, एकदम प्युअर पाणी. आता मध्ये घाण होतीच पाटात, किती लोक घाण टाकतात, पण ते पाणी आहे, ते पावसाचं पाणी असतं, तर त्याने केस खूप भारी निघतात. केस काय, स्किनसुद्धा खूप भारी निघते. तुम्ही नुसतं फेस वॉश जरी केलं, काहीच लावू नका त्याला, पण तोंड धुतलं तरी खूप भारी. हे बघा किती फुल पाट आहे. पाट म्हणजे कालवा, आमच्या इकडं पाट म्हणतात. हे बघा आमचं घर इथून असं दिसतंय आणि आम्ही आलो आहे पाटावर. मी तिथं केस धुते. मी विश्वमला सांगितलं माझा शॉट घे रे, लांबून जाऊन बाबांसोबत गेला तो. हे बघा असं वाकून केस, भीती वाटत होती तिथे येत, एकतर आपल्याला पोहता येत नाही आणि काही रिस्क नाही घेऊ शकत. तिथं खडक पण नाही आहे आमच्या इथं, एकदम चिकन माती आहे. तिथं आम्ही कपडे धुवायला पण नाही जात. थोडा जरी पाय घसरला ना तर हे जे भवरे असतात ना, गेलं तर पाण्याची चेष्टा नाही बाबा, त्यामुळं भीती खूप वाटते. इथं एक वस्ती आहे पाटाच्या कडेला, इथं 6-7च घर आहे. संध्याकाळी गेले मी बाहेर जाऊन जरा बांगड्या वगैरे घेऊन आले सोन्यासाठी, हे कपकेक्स घेऊन आले त्याला खायला. आणि आम्हाला लग्न आहे उद्या, तर बांगड्या, अंगठी, असं मेहंदीचा कोन हे घेऊन आले मी. आणि संध्याकाळी असं काही वातावरण झालं होतं, पटकन जाऊन घेऊन आले. हे बघा हा खेळतोच आहे तरी, बाबांचं काहीतरी चाललं आहे परत गार्डनिंग. हे सायकल खेळतायत, हा क्रिकेट खेळतोय. वातावरण छान आहे. इथे एक पक्षी बसला होता, त्याला सांगत होतो विश्वमला, बघ बघ पक्षी किती छान आहे. खूप भारी भारी पक्षी येतात इकडं. याला हळद्या पक्षी म्हणतात वाटतं, असा पिवळ्या कलरचा असतो, खूप लांब होता. आपल्या कॅमेऱ्यात एवढं काही येत नाही, पण तरी मी घेतलं आणि त्याला सांगत होते बघ, शहरात तर पक्षी म्हणजे नाके बराबरच. नंतर हे दोघं डान्स करतायत संध्याकाळी गाणे लावून, डीजेवर डान्स चालू आहे त्यांचा, घरातला डीजे. हे बघा असं वातावरण झालं होतं मस्त, पण बाहेर जायची भीती वाटायची म्हणून मी पटकन जाऊन आले. आणि संध्याकाळी बसले मग मेहंदी काढत, मेहंदी लगेच धुवून पण टाकली, जीवावर आल्यासारखीच काढली मी.